योजनेचं पाणी आजही आज तागायत एकही थेंब गावाला मिळाला नाही. ही योजना चालू आहे असं दावण्याचा प्रयत्न केला आणि लोकांना पाण्यापासून आज तागायत वंचित ठेवलं. याची पूर्ण चौकशी झाल्याशिवाय ती योजनेचं काम चालू करू नये अशी आमची मागणी आहे. नमस्कार, मी राहुल वसंत पाटील, मुक्काम पोस्ट पाडळी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. येथील जलजीवन आणि जलस्वराज्य या दोन पाण्याच्या योजना आहेत. त्यातील जलस्वराज्य योजना ही आज अखेर कुठल्याही शासकीय कार्यालयाकडे हस्तांतर नसताना शाखा अभियंता, उपअभियंता यांनी ती योजना चालू आहे असे दावून परत जलजीवन योजना ही 1 कोटी 37 लाख एवढी मंजूर करून लोकांना पाणी कुठनं मिळणार याच्यासाठी आम्ही हे आज जिल्हा परिषद इथे अमरण उपोषणासाठी बसलो आहे. याची पूर्ण चौकशी झाल्याशिवाय ती योजनेचं काम चालू करू नये अशी आमची मागणी आहे. या संदर्भात वारंवार पत्रव्यवहार जिल्हा परिषदला केलेला आहे, पाणी पुरवठ्या हातकणंगले तालुक्याला केलेला आहे, पण खोटी कागदपत्र सगळ्या सिस्टीमनं तयार करून ही योजना चालू आहे असं दावण्याचा प्रयत्न केला आणि लोकांना पाण्यापासून आज तागायत वंचित ठेवलं. त्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई होणे गरजेचं आहे. यासाठी आम्ही तातडीनं 10 दिवसाचा अल्टिमेट देऊन आम्ही कुठलीही दखल न घेतल्यामुळे आज 4/2/2025 रोजी सकाळी 9:30च्या सुमारास जिल्हा परिषदच्या अंगणात येऊन अमरण उपोषण चालू केलेलं आहे. पहिली योजना ही समितीने तयार करून शासनाला वर्ग करायची होती आणि त्यातून माणसांना पर हेड 40 लिटर पाणी द्यायचं होतं. ती योजना ही त्यावेळी 98 लाखाला मंजूर केली आणि 98 लाख कमिटीनं खर्च केलेत असं ते कागदोपत्री म्हणतात, पण ती योजनेचं पाणी आजही आज तागायत एकही थेंब गावाला मिळाला नाही. आणि परत केंद्र सरकारनं राज्य सरकारनं धोरण आखली की जुन्या योजना जर चालू असतील तर त्या योजनेतून दुसऱ्या जलजीवन वाडी वस्तीसाठी पाणी पुरवठा पर हेड 55 लिटर पाणी देण्याची जे शासनानं धोरण आखलं त्यात ही यांनी खोटी कागदपत्रं दिली. ती योजना चालू आहे, ती योजना ही करा. मी गेले 3 ते 4 वर्षे झाले त्या योजनेसाठी धडपडत आहे आणि बरेच वरिष्ठ कार्यालयांचं रिपोर्ट आहेत आपल्याकडं की ही योजना हस्तांतर नाही, लेखी मिळालेलं आहे, ती योजना अपुरी आहे आणि त्या योजनेची आज तागायत कुठल्याही कार्यालयाकडे नसल्यामुळे ही योजना परत जलजीवन 1 कोटी 37 लाख रुपये अंदाजपत्रक तयार करून त्याचं गेले 10 दिवस झालं काम चालू आहे आणि ते काम चालू करून लोकांना पाणी कुठून मिळणार किंवा त्याचा सोर्स काय आहे? ही शासनाचं पैसे वेस्टेज करून मग त्यातलं 10% कमिशनसाठी तुम्ही काम करायला लागलाय का, याचा प्रश्न गावकऱ्यांना पडला आहे. आणि जर ते पाणीच मिळत असेल तर त्या स्कीमचा काय उपयोग आमच्या गावासाठी?
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.